आता या घटनेचं कुठेही राजकीय भांडवल न करता माझं स्पष्ट म्हणणं आहे, आरोपी जेरबंद होणं महत्त्वाचं आहे आणि याच्या मुळात गेलं पाहिजे. 24 कोटीचा कंत्राट 23 वर्षाच्या एखाद्या छपरी पोराला कसा भेटतो, ज्याला कुठलाही कवडीचा अनुभव नाही, त्याला एवढा मोठा कंत्राट दिल्या कसं जातं आणि कंत्राट दिल्यानंतर त्याला पाठीशी कोण घालतं हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. जर सार्वजनिक बांधकाम विभाग त्याला पाठीशी घालत असेल तर ते सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. की महाराजांचा पुतळा पडला याचं सुद्धा तुम्ही जर राजकीय भांडवल करत असाल हे दुर्दैव आहे. उलट बाळासाहेबांनी असं म्हणायला पाहिजे की आरोपी जो आहे तो तात्काळ अटक करून जेरबंद केला पाहिजे. उलट आपण अशा प्रकारे जर शंका उत्पन्न करत असू तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण कुठला आत्मसात केला आहे हे याबाबत चिंतन करावं लागेल. हा विषय राजकारणाचा असू शकत नाही. राजकीय भांडवल करायला अनेक हे आहेत. आज जे महाविकास आघाडीनं आंदोलन केलं हे काय आहे? हे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. अरे तुम्ही बदलापूरला जो काही अत्याचार झाला एका चिमुरडीवर, त्यानंतर जनतेने तो आंदोलन केलं, ते जनतेचं आंदोलन होतं. पण आता जे हे करतायत, आज त्यांनी जोडे मारो आंदोलन केलं, हे त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून केलेला हा मला असं वाटतं की काय म्हणता येईल त्याला, नौटंकी आहे, नाटक आहे. सौ चुहे खाके बिल्ली हजको चली असा महाविकास आघाडीनं केलेला आजच्या संपाच्या बाबत म्हणता येईल.
भाऊ, पण मला सांगा की आतापर्यंत या महायुती सरकारच्या काळात किंवा एनडीए सरकारच्या काळात संसद भवन बांधलं गेलं, ते गळायला लागलं, राम मंदिर बांधलं नवीनच, ते गळायला लागलं, त्यानंतर आता पुतळा पण बनला. ह्या कामात कुठेतरी भ्रष्टाचार होत नाही का असं तुम्हाला वाटतंय काय?
नाही, भ्रष्टाचाराची पाळंमुळं जर असतील तर ती शोधली पाहिजेत ना. सरकारला वाटतं की भ्रष्टाचार होऊ नये, कुठल्याही सरकारला वाटतं. महाविकास आघाडी सत्तेत आली तर त्यांनाही वाटेल भ्रष्टाचार होऊ नये, पण उदाहरणं द्यायची झाली तर मग बरीच लाईन लंबी आहे. त्याच्यामुळे आता या घटनेचं कुठेही राजकीय भांडवल न करता माझं स्पष्ट म्हणणं आहे, आरोपी जेरबंद होणं महत्त्वाचं आहे आणि याच्या मुळात गेलं पाहिजे. 24 कोटीचा कंत्राट 23 वर्षाच्या एखाद्या छपरी पोराला कसा भेटतो, ज्याला कुठलाही कवडीचा अनुभव नाही, त्याला एवढा मोठा कंत्राट दिल्या कसं जातं आणि कंत्राट दिल्यानंतर त्याला पाठीशी कोण घालतं हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. जर सार्वजनिक बांधकाम विभाग त्याला पाठीशी घालत असेल तर ते सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे.
मुख्यमंत्री.